मंडळी, आपल्या सर्वांच्या मनात ही उत्सुकता असते की येणारा महिना आपल्यासाठी कसा असेल किंवा Vrushabh राशीसाठी मार्च दोन हजार पंचवीस हा महिना कसा असेल. आपल्या मनात अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण होतात, जसे की Vrushabh राशीसाठी मार्च महिना कसा असेल, व्यवसाय किंवा नोकरीत प्रगती होईल की नाही, किंवा कोणत्या नवीन आव्हानांना तोंड द्यावे लागेल इत्यादी. मंडळी, आज आम्ही मार्च महिन्यासाठी Vrushabh राशीचे मासिक राशी भविष्य कसे राहणार आहे याबद्दल सांगणार आहोत. कुटुंब, आर्थिक, करिअर, शिक्षण, प्रेम आणि आरोग्य यावर आधारित मार्च दोन हजार पंचवीस साठी Vrushabh राशीचे राशी भविष्य येथे आहे. मार्च दोन हजार पंचवीस Vrushabh राशीसाठी नोकरी आणि व्यवसायातील तुमचा आत्मविश्वास आणि दृढ निश्चय तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. तुमच्या कठोर परिश्रम आणि समर्पणाचे फळ मिळेल आणि तुमच्या कामात प्रगती करण्यासाठी तुम्हाला नवीन संधी मिळतील. तुमच्या कामाच्या ठिकाणी आणि सामाजिक जीवनात तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुम्हाला प्रशंसा आणि मान्यता मिळेल. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे आणि अडकलेले पैसे मिळण्याची शक्यता देखील आहे. तुमची आर्थिक स्थिती मजबूत करणाऱ्या गुंतवणुकीमधून तुम्हाला फायदा देखील मिळेल. जीवनात महत्त्वाचे निर्णय घेताना घाई टाळणे महत्त्वाचे आहे. थोडा वेळ काढून विचारपूर्वक निर्णय घेतल्यास तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. कुटुंबासोबत वेळ घालवणे देखील महत्त्वाचे आहे. यामुळे तुमचे नातेसंबंध सुधारतील आणि तुम्हाला तुमच्या कुटुंबाशी जोडण्याची संधी मिळेल. तथापि शेजाऱ्यांशी काही मुद्द्यांवर काही मतभेद होऊ शकतात, जे न्यायालयात जाऊ शकतात. यश मिळवण्यासाठी बेकायदेशीर कामांमध्ये घाईघाईने सहभागी होणे टाळा. हे दीर्घकाळात तुमचे नुकसान करू शकते. योग्य आणि कायदेशीर पद्धतीने काम करूनच यश मिळवा. व्यवसायात नवीन योजना आखण्यासाठी हा योग्य काळ आहे. तुमच्या योजनेवर काम करण्यासाठी तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल आणि तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. कामाच्या ठिकाणी स्पर्धा टाळण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा. यामुळे तुमचे काम सोपे होईल आणि तुमचे ध्येय साध्य होण्यास मदत होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना विशेषतः सकारात्मक राहील. तुमच्या कल्पना आणि कामाचे कौतुक केले जाईल आणि तुम्हाला पदोन्नतीच्या संधी देखील मिळू शकतात. तुमचे कठोर परिश्रम आणि समर्पण सुरू ठेवा आणि तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी काम करत राहा. तुमच्या कौटुंबिक जीवनात काही आव्हानांना तोंड द्यावे लागू शकते. पती पत्नींमध्ये काही गोष्टींबद्दल मतभेद असू शकतात आणि नातेवाईकांशी मतभेद होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक नात्यांमध्ये मतभेद आणि गैरसमज होण्याची शक्यता देखील आहे. तथापि अविवाहित लोकांसाठी हा काळ नवीन नातेसंबंध सुरू करण्यासाठी अनुकूल असू शकतो. प्रेमजीवनात चढउतार येऊ शकतात, परंतु तुम्ही एकमेकांना वेळ देऊन आणि तुमचे नाते मजबूत करून या आव्हानांचा सामना करू शकता. Vrushabh राशीच्या लोकांनी या महिन्यात कोणतेही पाऊल उचलण्यापूर्वी तुमची बुद्धिमत्ता आणि विवेकबुद्धी वापरून काळजीपूर्वक विचार करून निर्णय घ्या. तुमच्या जवळच्या मित्रांसोबत तुमचे वर्तन सहकार्याचे असेल. संयम ठेवा आणि रागावर नियंत्रण ठेवा.
जमा भांडवल आणि पैशात वाढ होईल. तुम्ही पैसे योग्य ठिकाणी वापराल. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. कोणालाही कठोर शब्द बोलू नका. असे केल्याने तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. सर्वांशी प्रेमाने वागावा. तुमच्या भावा बहिणींशी समन्वय ठेवा. धैर्य वाढेल. घाईघाईत कोणतेही काम करू नका. या महिन्यात जमीन, घर आणि वाहन खरेदी विक्रीसाठी परिस्थिती चांगली राहील. काम पूर्ण होईल. तुम्हाला तुमच्या पालकांकडून सहकार्य मिळेल. या महिन्यात विद्यार्थी त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. तुम्हाला उत्साही वाटेल. प्रेमसंबंधांमध्ये एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. मुलांवर काही पैसे खर्च होऊ शकतात. न्यायालयीन प्रकरणांमध्ये निर्णय विचारपूर्वक घ्यावे लागतील. वृषभ राशी, तुमच्या घरात एखाद्या गोष्टीवरून तणावाचे वातावरण असू शकते. नातेवाईक तुमच्याबद्दल अनुचित गोष्टी बोलू शकतात, ज्यामुळे तुमची प्रतिमा खराब होईल. अशा परिस्थितीत जर तुम्ही शहाणपणाने वागला नाहीत तर परिस्थिती आणखी बिकट होईल. तुमच्या जवळच्या कोणीतरी तुम्हाला इजा करण्याचा प्रयत्न करू शकतो. शेजाऱ्यांशी असलेले संबंधही कमकुवत होतील. महिन्याच्या शेवटी घरी धार्मिक विधी होण्याचे संकेत आहेत. तुमच्या कुटुंबावर कोणीतरी वाईट नजर टाकली आहे, यासाठी सर्वांवरून वाईट नजर काढून टाका आणि हनुमानजींच्या नावाने प्रसाद अर्पण करा. असे केल्याने संकट टाळता येईल आणि सर्व काही पुन्हा सामान्य होईल अशी आशा आहे. जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करत असाल तर या महिन्यात तुमच्या व्यावसायिक भागीदाराशी चांगले संबंध ठेवा, अन्यथा त्यांच्याशी तुमचे संबंध ताणले जाऊ शकतात. ही दरी आणखी वाढू शकते आणि तुम्हाला नुकसान सहन करावे लागेल. व्यवसायातील कोणताही जुना करार तुटू शकतो, त्याचा दोष तुमच्यावर येईल. जर तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल तर या महिन्यात तुम्हाला काही ऑफर मिळतील, तर तुमच्यासाठी आकर्षक असतील. फॅशन, मॉडेलिंग, संगीत, कला इत्यादी क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या लोकांना यश मिळेल आणि त्यांच्या कामालाही प्रोत्साहन मिळेल. जर तुम्ही तुमचे काम सोशल मीडियावर दाखवले तर तुम्हाला त्यात अनपेक्षित यश मिळू शकते. तुम्ही कामाबद्दल गंभीर असाल आणि अभ्यासातही चांगले गुण मिळवाल. सरकारी परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी स्वतःसाठी काहीतरी नवीन शोधण्याचा विचार करतील. त्याला अभ्यासाचा कंटाळा येऊ शकतो. तुमच्या जवळच्या व्यक्तीचे मार्गदर्शन उपयुक्त ठरेल, परंतु ते पुरेसे ठरणार नाही. शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा बहुतेक वेळ अभ्यासातच जाईल. जर तुम्ही एखाद्याच्या प्रेमात असाल आणि त्यांच्यापासून दूर असाल तर तुम्ही या महिन्यात त्यांना भेटण्याची योजना कराल. कदाचित तुम्हाला त्याला भेटण्याची संधी मिळेल. अविवाहित लोकांना एखाद्या व्यक्तीबद्दल आकर्षण वाटेल, परंतु त्यांच्याशी बोलण्यास ते कचरतील. अशा परिस्थितीत मित्राची मदत घेता येते. रात्री झोपण्यापूर्वी शांत आणि एकांत ठिकाणी दहा ते वीस मिनिटे ध्यान करा. यातून तुम्हाला दोन फायदे होतात. पहिले, तुम्हाला चांगली झोप येते आणि दुसरे म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला ताजेतवाने वाटते. ध्यान करताना तुम्ही मध्यम आवाजात शांत संगीत देखील ऐकू शकता. दर मंगळवारी सकाळी हनुमान चालिसा नक्की वाचा किंवा हनुमान मंदिरात जा. यामुळे तुमच्यावर किंवा तुमच्या कुटुंबावर कोणतेही संकट दूर होईल आणि नेहमीच आनंद आणि शांती राहील. घराबाहेर असलेल्या गायी आणि कुत्र्यांना दररोज खायला घाला.
तसेच घराच्या छतावर पक्ष्यांसाठी अन्न आणि पाणी ठेवा. ही पृथ्वी जितकी आपली आहे तितकीच त्यांचीही आहे. त्यांना दररोज अन्न दिल्याने आपल्याला पुण्य मिळते आणि ग्रहांचे अशुभ परिणाम दूर होतात. वेळोवेळी तुमच्या सभोवतालच्या गरिबांना योग्य मदत करा आणि भुकेल्यांना जेवण द्या. जर तुम्हाला दररोज कामासाठी बाहेर जावे लागत असेल तर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात कोणत्याही अनोळखी व्यक्तीशी वाद घालणे टाळा. भांडण एका छोट्या मुद्द्यावरून सुरू होईल, पण काही वेळातच ते मोठे रूप धारण करेल. म्हणून आधीच कोणाशीही वाद घालणे टाळावे.